स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे, जर लोकांना आपलंसं करण्यासाठी, आपुलकीने त्यांच्याशी नातं जोडण्यासाठी स्वामी समर्थ आपल्याला काय उपाय सांगतात ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना आपलंसं करण्याचा मार्ग फार साधा आणि प्रभावी सांगितला आहे. त्यांच्या शिकवणीमध्ये प्रेम, नम्रता, सेवा, संयम, क्षमा आणि सत्य यांचा भार आहे. स्वामी समर्थ म्हणतात की लोकांच्या हृदयात घर करायचं असेल तर त्यांच्याशी प्रेमानं वागा. खोटं बोलून, गोड गोड शब्द वापरून किंवा बनावट मैत्री करून कोणीही खऱ्या अर्थाने माणसं आपली करू शकत नाही. खरी आपुलकी अंतःकरणातून निघालेलं प्रेम आणि दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभाग हेच माणसांना जिंकण्याचं खरं शस्त्र आहे. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, प्रेम हेच खरे साधन आहे आणि जिथे प्रेम आहे तिथे ईश्वर देखील नांदतो. म्हणूनच अपेक्षाविरहित प्रेम ही पहिली पायरी आहे जी माणसांना आपलं करत जाते. नंतर येते नम्रतेची गोष्ट. स्वामी समर्थांनी अहंकाराला माणसाच्या पतनात मूळ कारण म्हटलं आहे. ते स्पष्ट सांगतात, ज्याच्या अंगी नम्रता आहे तोच खऱ्या अर्थाने मोठा होतो. माणसांमध्ये कितीही बुद्धी, संपत्ती, कीर्ती असली तरीही तर जर त्याच्यात नम्रता नसेल तर लोक त्याच्यापासून दूर जातात. खऱ्या अर्थाने आपलं कोणीतरी बनवायचं असेल तर आधी मी कोण हे विसरावं लागतं आणि समोरची व्यक्ती कोण आहे हे लक्षात घ्यावं लागतं. नम्रतेमुळे माणसांच्या मनात विश्वास निर्माण होतो आणि हाच विश्वास नात्यांची खरी गुणजोड असतो. स्वामी समर्थांनी कायम सत्य आणि साधेपणाला महत्त्व दिलं आहे. ते म्हणतात, खोटं बोलून माणसं जिंकता येत नाही. स्वामींच्या मते खरेपणा हा माणसाला स्थिर संबंध देतो. जर तुम्ही एखाद्याशी कितीही गोड बोलत असाल पण तुमचं वागणं पण नेहमी वेगळं असेल तर तो व्यक्ती तुम्हाला ओळखतो. म्हणूनच जे बोलता ते कृतीतूनही दाखवा आणि सत्य बोलण्याची हिंमत ठेवा. साधेपणा, प्रामाणिकपणा आणि स्पष्ट वक्ता हे स्वामींच्या शिकवणीचे मूलभूत घटक आहेत. ह्यामुळे लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि नातं खोल होतं. स्वार्थ सोडून सेवा करण्याची शिकवण स्वामींनी खूप वेळा दिली आहे. ते सांगतात, सेवा हीच खरी साधना आहे. तुम्ही कोणत्याही अपेक्षेविना दुसऱ्याला मदत केली, त्याच्या अडचणीच्या वेळी सोबत उभे राहिला तर ती व्यक्ती तुमच्यावर आयुष्यभर प्रेम करत राहते. स्वार्थाने नाते निर्माण होत नाहीत, उलट त्यामध्ये फसवणूक आणि तुटलेली माणसं असतात. सेवा करताना कधीच विचार करू नका की मला यामध्ये काय मिळेल. स्वामी समर्थांच्या मते सेवेमध्ये मिळतं ते प्रेम, कृतज्ञता आणि आत्मिक समाधान, जे जगात कुठेही खरेदी करता येत नाही. स्वामी समर्थांनी माणसांना ऐकण्यावर भर दिला आहे.
आजच्या घाईच्या जगात प्रत्येकाला बोलायचं असतं, पण ऐकणारा कोणीच नसतो. स्वामी म्हणतात, जेव्हा एखादा माणूस आपल्या दुःखाबद्दल बोलतो आणि तुम्ही त्याचं शांतपणे ऐकता, तेव्हा तो तुमच्याशी जोडला जातो. केवळ समजून घेणं, न बोलता ऐकून घेणं हे माणसांना आपलं करण्याचं अत्यंत महत्त्वाचं शस्त्र आहे. माणसाला जेव्हा वाटतं की हा मला समजतोय, तेव्हा त्याच्या हृदयात तुमच्यासाठी जागा तयार होते. त्यामुळे कुणालाही आपलं करायचं असेल तर त्याला आधी वेळ द्या, त्याच्या भावना समजून घ्या. स्वामी समर्थ संयम आणि क्षमा यांना अत्यंत महत्त्व देतात. त्यांच्या मते संयम हा सर्वात मोठा शौर्य आहे. आपण एखाद्या नात्यात संयम ठेवला, दुसऱ्याच्या चुकांवर पांघरून घातलं, रागावर नियंत्रण ठेवलं तर त्या नात्यात आपुलकी निर्माण होते. क्षमा म्हणजे दुर्बलता नाही, तर मनाच्या बलाची खूण आहे. स्वामी समर्थांनी अनेक वेळा भक्तांना क्षमाशीलतेचे महत्त्व सांगितले आहे. माणसांनी आपल्यावर केलेले अन्याय विसरून त्या नात्याला पुन्हा संधी देणं हे मोठेपणाचं लक्षण आहे. ईर्ष्या, मत्सर, द्वेष यांना दूर ठेवण्याची शिकवण स्वामी समर्थांनी विशेषतः दिली आहे. ते म्हणतात की ईर्ष्या ही आत्म्याची विकृती आहे. दुसऱ्याच्या प्रगतीबद्दल जलन, द्वेष किंवा असूया बाळगणं ही मनाची गरिबी दर्शवते. जर तुम्हाला दुसऱ्याच्या यशाचं मनापासून कौतुक केलं तर ती व्यक्ती तुमच्याबद्दल सकारात्मक भावना बाळ बाळगते. त्यामुळे माणसांना आपलं करायचं असेल तर मोठं मन ठेवा, दुसऱ्याच्या यशातही आनंद मानायला शिका. समर्थांनी सांगितलं आहे की फक्त शब्दांनी देव नाही भेटत, तसेच फक्त शब्दांनी माणसंही आपली होत नाहीत. याचा अर्थ असा की तुम्ही कितीही गोड बोललात तरी तुमचं वागणं जर कृतीतून वेगळं असेल तर लोक वे ओळखतात. कृतीतून प्रेम, आदर, आपुलकी दाखवा. लोक तुमचं बोलणं विसरतील, पण तुमचं वागणं नेहमी लक्षात ठेवतील. म्हणूनच जे शब्दाने म्हणतात ते कृतीतून पाळा. स्वामी समर्थांनी दुःखाच्या काळात साथ देण्याची महती सांगितली आहे. ते नेहमी सांगतात, सुखात सगळे असतात, पण दुःखात जे साथ देतात तेच खरे आपले असतात. माणसाच्या आयुष्यात संकट येतात आणि त्यावेळी जर कोणी आधार दिला, सोबत उभं राहिलं तर ती व्यक्ती त्याला कधीच विसरत नाही. तुम्ही एखाद्याच्या आयुष्यात एका कठीण क्षणी थोडी मदत केली, थोडा आधार दिलात तर तो तुमचा कायमच कायमचा होतो. म्हणून माणसं जोडायची असतील तर त्यांच्या कठीण काळात त्यांच्यासोबत उभं राहा. शेवटी स्वामी समर्थ सांगतात की स्वतःची वृत्ती चांगली ठेवा, बाकी सगळं आपोआप जुळून येईल. माणसांना आपलं करायचं असेल तर आधी स्वतः चांगलं व्हा. स्वतःमध्ये प्रामाणिकपणा, संयम, प्रेम, सेवा आणि नम्रता असू द्या. अशा व्यक्तीकडे लोक आकर्षित होतात, त्याला शब्दांची गरज नसते. जेव्हा तुमचं वर्तन पवित्र, विचार सकारात्मक आणि मन शुद्ध असतं, तेव्हा लोक तुमच्यासोबत राहू इच्छितात. स्वामी समर्थांनी हा आध्यात्मिक, भावनिक आणि व्यवहारिक मार्ग दाखवला आहे, ज्याद्वारे तुम्ही नाती टिकवू शकता, लोकांना आपलं करू शकता. एकंदरीत स्वामी समर्थ यांचं शिकवण सांगते की लोकांना आपलं करायचं असेल तर त्यांच्याशी प्रेमाने, नम्रतेने, सेवावृत्तीने वागा. त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांच्या दुःखात सहभागी व्हा, संयम ठेवा आणि सत्य व साधेपणाने जगा. ही तत्व तुमच्या वागण्यात आणली तर कुठलंच नातं तुमच्यापासून दूर जाणार नाही. स्वामी समर्थ केवळ हे एक आध्यात्मिक पुरुष गुरु नव्हते, ते जीवन जगण्याचा शुद्ध मार्ग शिकवणारे दिव्य पुरुष होते. त्यांचं मार्गदर्शन आजही प्रत्येक नात्याला, प्रत्येक माणसाला उजळवण्याचे सामर्थ्य राखून आहे. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या स्वामी भक्तांना शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.